सावधान! तुम्ही अॅपल वॉच वापरता का? अॅपल वॉच आणि पी एफ ए एस रसायने, कॅन्सरचा धोका. अॅपल वॉच बँडमध्ये धोकादायक रसायनांची उपस्थिती. P F A S forever chemicals आणि त्यांचा शरीरावर परिणाम. अॅपल वॉचचा वापर करताना तंतोतंत काळजी घ्या. तुम्ही अॅपल वॉच वापरता का? आज आम्ही तुम्हाला याच अॅपल वॉचविषयी माहिती देणार आहोत. तुमच्या फिटनेसवर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही हे अॅपल वॉच वापरतात, पण तुम्हाला माहीत आहे का की या अॅपल वॉचमुळे कॅन्सर होण्याची शक्यता आहे किंवा हा अॅपल वॉच कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतो, असा दावा एका रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. या अॅपल वॉचमध्ये पी एफ ए एस म्हणून ओळखले जाणारे हानिकारक रसायने असतात. यामुळे हा धोका संभवू शकतो. कॅलिफोर्नियाच्या नॉर्दर्न डिस्ट्रिक्टमध्ये नुकताच दाखल करण्यात आलेल्या एका खटल्यात Apple company sport band, ocean band आणि नायकी स्पोर्ट बँड या तीन प्रकारच्या बँडमध्ये धोकादायक पदार्थ असल्याचा खुलासा करण्यात कंपनी अयशस्वी ठरल्याचा आरोप केला आहे. खरं तर स्पोर्ट बँड नवीन basic model Apple watch ocean band आणि नायकी स्पोर्ट बँडसोबत येतो, जो नायकी ब्रँडेड ॲपल वॉचसोबत येतो. ॲपलने हे तिघेही फ्लोरो एलास्टोमरपासून बनलेले असल्याचे वर्णन केले आहे, ज्यात प्रति आणि पॉलिफ्लोरिकल पदार्थ किंवा पी एफ एसची रसायने कपडे, क्लीनर, नॉनस्टिक कुकवेअर आणि स्वच्छता उत्पादने यासारख्या ग्राहक उत्पादनांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जातात. स्वस्त आणि अत्यंत प्रभावी म्हणून मूल्यवान आहेत. ही रसायने कर्करोगाच्या वाढत्या जोखमीशी, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होण्याशी आणि गर्भातील बाळांना संभाव्य हानीची देखील जोडली गेली आहे. हे फॉरेव्हर केमिकल्स म्हणून ओळखले जातात कारण हे खूप हळूहळू तुटतात आणि कित्येक दशके वातावरणात टिकून राहू शकतात. पी एफ एस बायोॲक्युलेटिव्ह देखील असतात, याचा अर्थ ते कालांतराने शरीरात जमा होऊ शकतात. एकंदरीत ही रसायने अत्यंत धोकादायक पदार्थ मानली जातात. हे वर्कआउटसारख्या ॲक्टिव्हिटी दरम्यान त्वचेशी दीर्घकाळ संपर्काशी संबंधित जोखीम अधोरेखित करतात, कारण रसायन घाम आणि उघड्या छिद्रांद्वारे शरीरात प्रवेश करतो.